देव येतो महाराज असं नाही चालत ग्रमीण लय दिवस नाही चालत जगाला प्रकाश देणारा सूर्य आहे राहू केत्रू एकत्र आलं तर ते त्याला सुद्धा ग्रहण आहे जगाला शीतल करणारा चंद्र आहे एक वाक्य समजा ज्याच्या पाठीवर आईबापाचा हात आहे त्याच्या पाठीवर देवाचा हात नसला तरी चालतो भाषण करून नाही इंग्रज गेल्यापासून भाषण चालली शेवटी ऐकायला लोक येणार आता रोजा आणावं लागायचं हो पाहिल्याला मग आता सभेला येणारी लोक काय त्यांना पिकअपचं भाडं द्या रस्सा द्या खांड द्या जुला भाऊ द्या मग येऊन बोखंडी द्या आमच्या ते भांबील आता एवढी लोक सभेला आणायची असती तर पाच लाख लागली असती आणि गप्पा सोया चारशे पोलीस लागले आले असते ओ संप्रदाय तो संप्रदाय ती कुठं चालत असतं महाराज दहा लाख लोकांमधल्या मावळी सोहळ्यातल्या लोकांना कोणीच पत्र देत नाही पण अष्टमीला आळंदीत हजर आहेत पंधरा लाख वीस लाख लोक कोणी आमंत्रण देत नाही पण तीन तारखेला बिजेला अकरा वाजेपर्यंत देहूत मंडळी हजार त्याला काय सांगायची गरज आहे भाड्याला पैसे नाही कोणाच्या ये गाडीवर येईल एकट्या गाडी येताना मी दुसऱ्या गाडीवर येईल नोडे पैसे ना असू दे मी हात करून येईल पण देऊ पर्यंत नाही ना माझ्या जेवायला आज आण अरे मला स्वयंपाक नाही होऊ दे तिथं जर गेलो ना वैकुंठ गमन झालं ना कुणाची तरी पंगात मी जेवणार आहे मला ना, ना स्वयंपाक नाही झाला नाही हो दे काय स्वयंपाक बायको म्हणते दोन तीन भाकरी एखादी भाकर बांधून न्या काय नको बाराच्या आत जर मी तिथे गेलो नाही तर बीजेला जाऊन काय फायदा मग मी साडे दहाला जरी गेलो ना अगं कीर्तन संपलं तिथं बी बीज झाली ना पंक्ती घालणाऱ्यांची गर्दी आहे फक्त जेवणारे पाहिजेत हे जुनाट जुगादीचे नाणे हे बहुत काळाचे ठेवणे हे काही कोणी उठायचं आणि ही वादाचे जे मुद्दे तयार होतात ना वादाचे हे कमी बुद्धीच्या माणसांची काम आहेत याला समाजाने मार्केट नाही द्यायचं हे समाजाने उगस कोण आहे वॉखंटी नाही घ्यायचं काय उपयोग नाही देत आता हे मागच्या आठवड्यात शिवाजी महाराजांचं झालं ना याला मीडिया मिडियावाल्याने पत्रकारांनी एवढी किंमत द्यायची काही गरज नाही उगस काय आणि त्यानं त्याने होतंय काय मार आणि ही ही जी माणसं असतात ती अभ्यास पूर्ण नसतात समाजात चांगल्या चांगलेलं चांगले बिघडून द्यायचं एवढं त्यांच्या डोक्यात त्यांना काय तुकाराम महाराज खरंच वय कुंटाला गेले का अशी शंभर जण भुकू दे ना नऊशे तर आपल्या पॅनॉलचे आहेत ना मग ते नऊशे फुकून भुकून काय करतील त्या नऊश्यांना मध्ये नऊशे ताईट आहेत ना मग शंभराला काय मार्केट द्यायची गरज आहे आम्ही तो असं म्हणा थोबा मग पाहूच ना कोण तिकडं उसावर वाल वाढल्या ना उसाला फरक आहे का उसात वाल लावला उसात फक्त गुंड हळलाय उसाला मग काय गुढी कमी झाली का आणि किती दिवस तो वाल दोन तीन महिने झाले आला खाली मग वारकरी संप्रदाय हा वा उस आहे आणि बाकी किती भूका वालयत काय सोनाराच्या दुकानाच्या शेजारी बिलीवाल्यानं दुकान सांडलं सोनाराचा ते सोनाराचं काय झालं तर तीस फीट आहे याचे तीस हजार वाला पिटी जाईल याच्याकडे काय एक मिळालं कांदे कापू कापू एक मिमे लिंबू पिळू पिळू बरं खाणार गिराई काय लय फुगीर मटकी टाक कांदा टाक लिंबू पीळ मिरच्या ठेव हे लिहून ठेवून मागायला गेला का माणसात पैसे मागितले नाही देणार गेला उडत माणसात माझ्याकडं मागितले भेळीचे पैसे माणसात उडत गेला काय करायचं कर नाही देत मागचे नाही ना आजचे नाही तो वारकरी संप्रदाय हे हे त्याचं असं चालत नाही तीन गोष्टी आहेत सध्या मुलीच्या बापासमोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे पुरीच्या बापा पुढे सध्या तीन प्रश्न आहेत सर्विस आहे शेती नाही शेती आहे सर्विस नाही दोन्ही आहे सुईचं नाही ते रिक्षा टाकून आणावं लागत हे तीन प्रश्न पुरीच्या बापा पुढे आणि पोराच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे क्वांची का मिळालं एवढा वळू पिवळा होऊ द्या क्वांची का मिळालं भले तिला दोन पोर का असं सांभाळू टाकून दिलेल्या पोरी सुद्धा या दोन वर्षात लोक धनाधन करायला लागले काय करतील काय मर बापा पुढे असा प्रश्न हा सांड जर पिवळा केला नाही हा काही करीन ना याला पाहिलं डीजेला घाम येतोय धाडधाड करतोय डीजे नाही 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 एक ओवी सोळाव्या द्यात शास्त्र म्हणाल ते सांडावे आणि राज्य ही तृण मला त्या असं नाही चालत मान हा चला पुढं मग माझ्या तोनातल्या उत्तराचं उत्तर समर्पक झालं श्रद्धा घातलंच पाहिजे त्यासाठी घेतलेला अभंग आहे अभंगाला सुरुवात मी तुम्ही म्हणाल चाललं काय तीन शब्द झाले आता चौदा शब्द आहे श्रद्धाला सुरुवात फक्त पटापटा अभंगाचा सरळ अर्थ सांगतो आणि अभंगात नेऊन घालतो हे साते साते याचा अर्थ बाजार दुडीवर दुडी गवळणी सतीने घाला तुम्ही बाजारला आलात तर देव आपला करा नाही जर केला तर संसार लयाला जाईल आणि कोणता संसार हा नंतर सांगू गायकवादक मंडळी ध्यानात ठेवा कुणाचे मायबाप नाही आहे कवनाचे मायबाप कवनाचे मायबाप कवनाचे गणगोजन आता तुम्ही मला तीन प्रश्नांचे उत्तर द्यायचे म्हणजे पटापटा बोलत बायको सुरुवातीला होती नाही मधी आहे शेवटी नाही बायको सुरुवातीला नव्हती मध्ये आहे शेवटी नाही नाही शेवटी काय नाही शेवटी बायको नाही काही नाही आपण ना आपली खाट आणि करेल कर्म काय केलं म्या काहीच नाही केलं तू जे केलं ते कोणीच केलं नाही तो ऐंशी तमाशा गावात सुईचा हो दिला नाही आणि सप्त कधी डोकून पाहिलं नाही मग गावात सप्त करायला त्रास होती जत्रा करायला नाही होत सप्तेची मिटिंग बसल्या बसल्या एक जण म्हणतो करायचा आहे का यंदा हा मग मागच्या हिशोबाचं बोला मी एक तुम्हाला मागचं काढायचं आहे का सप्ताकाला उडत हे <laughs> <या> आणि <laughs> जत्राचं कसं आहे हे बा पोरं गावात तमाशा सोयीचा होऊन देती नाही तमाशा यंदा आणायचा नाही चौदात ती गावाची उठला एक जण कोपऱ्यातून का नाही आणायचं बा आपल्या पांढरीचा नियम आहे बाई नाचल्याशिवाय पीक पाणी नाही मग पांगल सांगणं आपलं काम लोक म्हणले पैशाची अडथण ती शंभर जास्त काढा पण बाई आली पाहिजे आणि शेजार असता शांना गावात आपल्या गावचे पाच पंचवीस साठ शेजारच्या गावचे पाच पंचवीस ती मंडळी वाजली का गोळा होती ती बोलवायला नाही <laughs> लागत महाराज तुम्ही पहा महाराज हळदीला शंभर दोनशे पोहर लोक साखरपुड्याला शे दोनशे लोक पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुडून पोहर दहा मिनिटात गँग तयार झाली तमाशा काही स्वयचा होऊन देते नाही बायांच्या अगोदर त्या वळूनचा एक डाव मग ज्याच्या ता ताब्यात वही येते माईकवर बमलं तर शांत बसा गावची इज्जत घालू नका मोठ्या कष्टाने बाय आणली त्याच वन्स मोर शांता बाय म्हणतो कोणचं बॉम्ब आलं लोक म्हणले तुझ माझ ते माझ असू शकत नाही लोक म्हणले नाव आहे बा तुझा मग पाय काय चांगलं करायला त्रास आहे महाराज वाईट करायला त्रास नाही पण एक धना ठेवा वाक्य लिहून घ्यायचा इंद्रिकेची वाक्य सत्याला त्रास आहे पण जय निश्चित आहे त्रास आहे त्रास हो आज एवढी लोक मंदिरात जर गेलीत गाव सण केले नसते तर तो, तो देव झालाच नसताना देव कसा होईल कटेवर हाते विटेवर उभा आहे पण डोळे कारागिराने किती ठिकाणी आणले पाय किती ठिकाणी आणले याच्यावर तो देव झाला असं नाही चालणार ते मग सर घाल तुम्ही बायको सुरुवातीला नव्हती मधी आहे शेवटी नाही बा माया पहिल्यांदा होती मधी नाही मधी आहे शेवटी नाही जन्माला आला तेव्हा माया नव्हती मधी आहे शेवटी नाही झालं पाहिनल मुरग जळ सकाळी आहे नाही दुपारी आहे का भासे? भास आहे बास संध्याकाळी नाही मग मुरग आहे का भास आहे बास आहे झालं चला पुढं स्वप्न आहे का लय सावधरा उत्तर तुम्ही नाही स्वप्न खरं स्वप्न आहे किंवा नाही आहे बरं खरंय का खोटं आहे चूक स्वप्न खरं आहे तुम्ही आता जमलं स्वप्न खरंय पण जागृतीत नाही जेवढ तुम्ही स्वप्नात ये तेवढ स्वप्न मग काही माणसं स्वप्नात राजेवा द्या एखाद्याचं लगीन जमत नसलं सटा सीजन फेल गेले जमलं बो झाला नवर देऊ बसला घोड्या उघाडा बसला घोड्या उघोडा आली शांताबाई हल्ली गोड्यानं उडी फाटली गोदडी